मित्रांनो, आजच्या या महाभरती बूस्टर सिरीजमध्ये आपण म्हणी व वाक्प्रचार बघणार आहोत. चला तर काही महत्त्वाच्या म्हणी आणि वाक्यप्रचार बघून घेऊया. तर सगळ्यात पहिली म्हण आहे, घर ना दार देवरी बिऱ्हाड. म्हणजे बायको पोरे नसणारा एकटा मनुष्य, त्यालाच म्हणू शकता एकटा जीव सदाशिव. म्हणजे ज्याला घर नाही आहे, घर ना दार देवळी बिऱ्हाड. त्याच्यानंतर दुसरी आहे घरोघरी मातीच्या चुली. म्हणजे सर्वसामान्य सर्वत्र सारखीच परिस्थिती असते, म्हणजे आजूबाजूच्या परिसरात सारखीच परिस्थिती असणे, त्याला म्हणू शकता घरोघरी मातीच्या चुली. घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात. म्हणजे वाईट दिवस एकदा आले की मग आपले म्हणणारे लोकंसुद्धा मदत करत नाही. म्हणजे वाईट परिस्थितीमध्ये जे जवळचे लोकं असतात ते सुद्धा आपल्याला एकटं सोडतात. म्हणजे घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात. घरचे झाले थोडे नाव्याने धाडले घोडे. म्हणजे स्वतःचे काम झाले नसताना दुसऱ्याने आपलेही काम लादले. घरचे झाले थोडे नाव्याने धाडले घोडे. जे तुमचं घरचं कामच अपुरं आहे, तुमचं स्वतःचं कामच पूर्ण झालेलं नाही, त्यासाठीच तुम्हाला खूप मेहनत करावी लागत आहे. तेच दुसऱ्या कोणी एक आपलंसुद्धा काम सांगून दिलं. घटका पाणी पिते घड्याळ टोले खाते. वेगवेगळ्या माणसांना आपापल्या कर्मानुसार सुखदुःख भोगावे लागते. घटका पाणी पिते घड्याळ टोले खाते. खूप महत्त्वाची म्हण आहे, कारण प्रथम दर्शनी वाचताना अजिबात वाटत नाही की याचा हा संदर्भ येईल, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. घटका पाणी पिते घड्याळ टोले खाते. वेगवेगळ्या माणसांना आपल्या कर्मानुसार सुखदुःख भोगावी लागतात. नेक्स्ट आहे, घर सारव तर म्हणते कोनडे किती. कोनडे म्हणजे छुप्या जागा, जिथं आपण काही वस्तू लपवतो, मौल्यवान वस्तू वगैरे लपवतो. जुन्या घरी असते, जुने जे मातीचे घर असतात त्यात कोनडे किंवा अडगळीच्या जागा जिथं आपण मौल्यवान किंवा काही महत्त्वाच्या वस्तू ठेवतो त्याला कोनडे म्हणतात. आता याचा अर्थ होतो घर सारव तर म्हणते कोनडे किती. सांगितलेले काम करायचे सोडून नको त्या गोष्टीची चौकशी करणे. म्हणजे एखाद्या माणसाला आपण एखादी गोष्ट सांगितली तो ते सोडून इतर सगळ्या गोष्टीची चौकशी करतो, त्याला म्हणतात. चोर सोडून संन्याशाला फाशी.
म्हणजे खऱ्या गुन्हेगाराला सोडून निरपराध व्यक्तीला शिक्षा देणे, त्याला म्हणतात चोर सोडून संन्यासाला फाशी. चोराच्या हाताची लंगोटी. याचा अर्थ आहे, ज्याच्याकडून काहीही मिळण्याची आशा नाही त्याच्याकडून थोडेसे का होईना पण प्राप्त होणे म्हणजेच विशेष. म्हणजे एखादी व्यक्ती आहे, जसं एखाद्या व्यक्तीने उधार घेतलं, आता तो व्यक्ती पूर्ण बरबाद झाला आहे, तर मूळ रक्कम न येता जितके मिळाले तितकेच सही. या संदर्भात तुम्ही याचा अर्थ लावू शकता. चोराच्या हाताची लंगोटी म्हणजे ज्यांच्याकडून काहीही मिळण्याची आशा नाही त्यांच्याकडून थोडेसे का होईना प्राप्त होणे म्हणजेच विशेष, म्हणजेच त्यातच समाधान. चोराची पावले चोरालाच ठाऊक. वाईट माणसांना वाईट माणसांच्या युक्त्या कळतात. एखाद्या क्षेत्रातील खाचाखोचा त्याच क्षेत्रातील व्यक्तीस ठाऊक असतात. म्हणजे चोरच सांगू शकतो की चोर कशा पद्धतीने विचार करतो आणि त्याने काय केले असावे. ठीक आहे. चोराची पावले चोरालाच ठाऊक. चोराच्या उलट्या बोंबा म्हणजे स्वतःच गुन्हा केला पण दुसऱ्याच्या नावानं ओरडणे. चोरावर मोर मीन्स एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे. शेरास सव्वा शेर, ठकास महाठक. जसे करावे तसेच भरावे म्हणजे जशी कृती तसेच त्याला फळ मिळणे, म्हणजे जसे करावे तसे भरावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो, धन्यवाद.